नमस्कार. आजच्या दैनिक पंचांगात आपलं स्वागत आहे. आज दिनांक 21 ऑगस्ट 2025, वार गुरुवार. आजचा दिवस विशेष आहे, गुरुपुष्यामृत योग. चला तर मग बघूया आजचं संपूर्ण पंचांग. त्याआधी
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका. हां,
महिना श्रावण, पक्ष कृष्ण, शालिवाहन शक 1947, संवत्सर विश्वावसू, तिथी त्रयोदशी दुपारी 12:45 पर्यंत. चंद्र राशी कर्क, सूर्य राशी सिंह, नक्षत्र पुष्य, योग व्यतिपात सायंकाळी 4:14 पर्यंत, करण विष्टी, आयन दक्षिणायन, ऋतू सौरवर्षा, दिनविशेष. आज गुरुपुष्यामृत योग आहे. राहुकाळ दुपारी 1:30 ते दुपारी 3 पर्यंत. यमगंडकाळ सकाळी 6:21 ते सकाळी 7:55 पर्यंत. गुलिक काळ सकाळी 9:29 ते सकाळी 11:03. शुभमुहूर्त अभिजित मुहूर्त दुपारी 12:12 ते दुपारी 1:02 पर्यंत. ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:48 ते पहाटे 5:36 पर्यंत. सूर्योदय सकाळी 6:21, सूर्यास्त संध्याकाळी 7:02. अमृतसिद्धी योग 21 ऑगस्ट सकाळी 6:24 ते 22 ऑगस्ट उत्तर रात्री 12:08 पर्यंत. गुरुपुष्य योग 21 ऑगस्ट सकाळी 6:24 ते 22 ऑगस्ट उत्तर रात्री 12:08 पर्यंत. सर्वार्थ सिद्धी योग 21 ऑगस्ट सकाळी 6:24 ते 22 ऑगस्ट उत्तर रात्री 12:08 पर्यंत.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका. हां.